नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि आज माझं इंडक्शन होणार आहे.
सकाळी घरातून निघण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा देवाचं दर्शन घेतलं, मग सगळ्या मोठ्यांचंही घेतलं.
गणपती बाप्पा.
थांब, या तुझ्या अशी बस इथं. चल, घे.
देवाच्या पाया पड.
देवाच्या पण पाय पड. पहिले असं घ्यायचं. कुकू ऐ यशोदा, पिकूला घेऊन येतो. हं? म्वा. म्वा. बस, पिकूला घेऊन येतो दुसऱ्या प्रिन्सेसला.
हॉस्पिटलला जायची तयारी मी आधीच करून ठेवली होती. मग काय, बॅग घेऊन निघालो. पटापट बॅग्स आम्ही गाडीत ठेवल्या, कारण 11 वाजायच्या आत पोहोचायचं होतं हॉस्पिटलमध्ये. जेवढी एक्सायटेड होते तेवढीच नर्वस पण होते मी. मला जे हॉस्पिटल असाइन केलेलं होतं ते घराच्या अगदीच जवळ होतं आणि आज स्नोफॉल पण होतोय. तर हे आहे सनीब्रुक्सचं वुमन्स आणि बेबीजचं सेक्शन. इनिशियल केअरमध्ये सगळे रजिस्ट्रेशनचे डिटेल्स चेक करून त्यांनी आम्हाला वेट करायला सांगितलं. त्यानंतर थोड्या वेळाने नर्स आम्हाला आतमध्ये घेऊन गेली आणि इनिशियल चेकअप करायला स्टार्ट केलं, जसं की बाळाचे हार्टबीट्स, परत माझा BP, सगळं काही त्यांनी चेक करून घेतलं आणि मग गायनेकोलॉजिस्ट येण्यासाठी वाट पहा असं सांगितलं.
सो कसं वाटतंय?
कसं वाटतं? छान वाटतं. अजून तरी काही नाही, बघू. त्यांनी
आता काय प्रोसिजर झाली?
आता त्यांनी कॅथेड्रल, ते फॉली बलून कॅथेड्रल इन्सर्ट केला.
कॅथेड्रल. फॉली बलून टाकला. या.
बघू आता.
सर्विक्स ओपन करायला.
हो.
ठीक आहे.
आता ते मॉनिटर करते.
या, आता अर्धा तास बेबीचं हार्ट रेट आणि मग पुढे I think 6 तास ते 12 तासामध्ये कधी पण जसं सर्विक्स ओपन होईल, बलून पडेल, तसं पुढची प्रोसिजर. सो
एका तासानंतर त्यांनी आम्हाला एका प्रायव्हेट रूममध्ये शिफ्ट केलं, जिथे माझं डायलेशन मॉनिटर करणार होते आणि दिवस कसा गेला समजलाही नाही.
चला, डिनर करा, डिनर.
तू खातो थोडा?
नको. काय काय डिनरला?
पास्ता आहे, पेने पास्ता व्हेजिटेबल्सचा आणि पुडिंग आहे ओट्सचं आणि टी.
हां.
It's good.
आणि हा सँडविच.
सँडविच चांगलं आहे टेस्टला.
गुड.
मी डिनर करून झोपून गेली. तुषारही त्याचं काम करून झोपून गेला.
Day 2 lunch.
आणि आम्ही अजून पण वाट बघतोय कधी डॉक्टर मला खाली बर्थिंग युनिटमध्ये नेणार.
आणि हा आहे असा लंचचा मेनू.
हे काय आहे? Potato soup.
थोड्याच वेळानंतर त्यांनी माझं डायलेशन चेक केलं आणि मला डिलिव्हरी रूममध्ये शिफ्ट केलं. त्यांनी मला IV लावली आणि मॉनिटर लावलेले होते कॉन्ट्रॅक्शन्स आणि बेबीच्या हार्ट रेटसाठी. बरीच मोठी रूम होती ती.
काय चाललंय बोला आता, काय चाललंय?
काही नाही, त्यांनी ते मेडिसिन दिलंय कळा येण्यासाठी आता.
ओके.
मी स्लोली स्लोली ते वाढवते. वर ते मॉनिटर करतात हार्टबीट्स बाळाचे किती आहेत.
आणि बाळाचे हार्टबीट्स वाढत आहेत. आणि ही अशी आई बसली आहे
व्ह्यू किती छान आहे बाहेर, व्ह्यू बघ बाहेरचं किती छान आहे.
आणि अशी मोठी रूम, ते बेबीचं स्टँड तिथे, हे मदरचं आणि हा बाहेरचा व्ह्यू, फ्रंट व्ह्यू. आता स्नो पडत होता पण थांबलाय स्नो पडायचा. काय अपडेट?
काय नाही, सध्या वेटिंग फॉर कॉन्ट्रॅक्शन्स. हळूहळू हळूहळू येतात, येतील
हो. आणि आता वाजले किती बघा, 6 वाजले.
होपफुली लवकरच.
येस. सो कसं वाटतंय ग?
आता थोडं बरं वाटतंय एपिड्युरल दिल्यावरती.
किती तास झाले तुला लेबरमध्ये आता?
आता जवळपास 24 तास.
24 तास होत येतील ना अजून?
हो, 3:30 वाजता.
आता किती वाजलेत?
होपफुली अजून 1 सेंटीमीटर
थोडा वेळ आणखी.
होईल लवकरच.
येस.
24 तासांचं लेबर होऊनही माझी नॉर्मल डिलिव्हरी काही झाली नाही, कारण बाळाच्या गळ्याभोवती नाळ अडकली गेली होती.
Hello Pika, hello Meera.
Mira, you're so cute.
<laughs> Yes.
मी माझ्यासाठी सेमी प्रायव्हेट रूम सिलेक्ट केलेली होती. 2 व्हिजिटर अलाउड असल्यामुळे तुषार आणि आई माझ्यासोबतच होते. इनिशियल डेजसाठी त्यांनी आम्हाला ब्रेस्ट पंपही प्रोव्हाइड केलेला होता. आता पिकूची पहिली आंघोळ. इथे नर्सच पहिली आंघोळ घालून देतात हॉस्पिटलमध्ये आणि दाखवतात सुद्धा की बाळाला आंघोळ कशी घालावी.
Not too hot. And you start from head to the top to bottom.
Okay.
Always start with the face. Clean. I know, Mama. I know. I know.
ओ.
3 दिवसानंतर मला डिस्चार्ज मिळणार होता.
चला, घरी जायची तयारी करायची आपल्याला. घरी जायचं, घरी जायचं, नवीन नवीन कपडे घालून घरी जायचं. घरी वाट बघतायत कुकू चिकू तुझी, कुकू चिकू तुझी वाट बघतायत माझ्या सोनाची. ओ गो बाई गो, थंडी वाजते, थंडी वाज.
तर असा होता माझा कॅनडातला डिलिव्हरीचा एक्सपिरियन्स. खरं तर एक्सपिरियन्स खूपच छान होता. इथे डॉक्टर्स, नर्सेस सगळे तुमची खूप काळजी घेतात. एकदम स्मूथ झाली माझी सगळी डिलिव्हरीची प्रोसेस.
आई आणि तुषार तर होतेच.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.